Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो जो काही व्हिडिओ येतो सैराट झालं जी या सॉन्ग वरती आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम इंटरेस्टिंग झालेला आहे. तर आता तुम्ही डेमो व्हिडिओ पाहिलेला, तो जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो आजच्या व्हिडिओला लागणारं मटेरियल आहे मित्रांनो, तो मटेरियल एक पासवर्ड दिलेला आहे. तर पासवर्ड जर तुम्ही तीन स्टेप मध्ये बोलून दाखवणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. आणि क्यू आर कोड दिलेला आहे मित्रांनो अलाइट मोशनचा, मी बीट मार्क जो आहे तो आयता दिलेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक नक्कीच करा. तर चला मित्रांनो, जरा न वेळ आलो तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा alight motion ॲप ओपन जाईल. तर इथे तुम्हाला प्रोजेक्ट इम्पोर्ट करण्याआधी इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेषा सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्ट वरती क्लिक करायचे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून ऍड टेक्स्ट वरती क्लिक करायचे. ते काही पण टाईप करायचे. त्यानंतर ना मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेला जो फॉन्ट आहे तो ऍड करून घ्यायचे. मगच आपला जे प्रिसेट आहे ते ओपन करायचे. तर आता प्रिसेट ओपन केल्यानंतर ना स्टार्टला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मी तुम्हाला ब्रशचा जो व्हिडिओ दिलेला आहे ब्रशचा तो ऍड करून घ्यायचा. बघू शकता हा ऍड केल्यानंतर ना आता दुसऱ्या बीटवरती येऊन तिथपर्यंत त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून टाकायचे. स्टार्टला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आणखी एकदा मीडियावरती क्लिक करून आपला एक इमेज ऍड करून घ्यायचे.
इमेज ॲड केल्यानंतर ना दुसऱ्या बीटवरती यायचं. त्यानंतर ना एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. इथे मूव्ह अँड ट्रान्सफर वरती क्लिक करून थ्री तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून साईज जे आहे ते कमी करून घ्यायचे. त्यानंतर ना या दोन्ही लेयर्सला सिलेक्ट करून त्याआधी आपल्याला या या ग्रुप म्हणजे ब्रशच्या लेअरवरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचे, ॲड इफेक्ट्समध्ये जायचे. क्रोमा की इथे दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा, याचा कलर जो आहे तो ब्लॅक करायचा आहे. त्यानंतर ना आता या दोन्ही लेयर्सला सिलेक्ट करून ग्रुपमध्ये कन्वर्ट करायचे. त्यानंतर ना ग्रुपमध्ये एडिट ग्रुपमध्ये यायचे. त्यानंतर ना एडिट एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर ना इथे या लेअरला खाली घ्यायचे, या दोन्ही लेयर्सला आणखी एकदा ग्रुपमध्ये कन्वर्ट करायचे. त्यानंतर ना आता या एडिट ग्रुपमध्ये यायचे. एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर ना आता आपल्या फोटोची जी लेअर आहे ती डिलीट मारून टाकायची. आता हे स्टार्ट लिहून प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आणखी एकदा तोच फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्हिडिओच्या एंडला येऊन रिसाईज करायचा आहे फोटो. त्यानंतर ना या लेअरला खाली घ्यायचंय. तर इझिली बघू शकता आपला फोटो जो आहे तो या ब्रशच्या ह्याच्यात ॲड झालेला आहे. तर आता काय करायचंय, बॅक यायचंय. बॅक आल्यानंतर ना ते बघू शकता. त्यानंतर ना या लेअरला मूव्ह अँड ट्रान्सफर मधनं इथे वरी खेचून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर ना याच लेअरला या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायची. दुसऱ्या लेअरवरती येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचंय. त्यानंतर ना हे एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो टाइम ड्युरेशनवरनं अशा प्रकारे कट करून घ्यायचे. अशाच प्रकारे चारही सुद्धा लेयर्स ॲड करून घ्यायचे आहेत. टाइम ड्युरेशनवरनं कट करायचे. तर बघू शकता मित्रांनो, तर आता ॲड झालेले आहे. तर आता काय करायचंय, स्टेप वनचा पासवर्ड जो आहे तो ट्वेंटी फोर दोन वन. तर आता काय करायचे, इथे पहिल्या लेअरवरती हा फोटो आहे, दुसऱ्या लेअरवरती फोटो चेंज करण्यासाठी या ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आणखी एकदा एडिट ग्रुपवरती क्लिक करायचे. त्यानंतर या फोटोच्या लेअरला डिलीट मारून टाकायचे. आता दुसरा फोटो ॲड करायचा, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून त्यानंतर ना व्हिडिओच्या लास्टला येऊन या ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन या तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून रिसाईज करून घ्यायचं, लहान करून घ्यायचे. त्यानंतर ना फोटोला खेचून खाली घ्यायचे, रिसाईज करून अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. तर आता अशा प्रकारे चारी सुद्धा लेयर्सला करून घ्यायचं मित्रांनो. तर मी दोन करून टाक दाखवले, तुम्ही दोन करायचे. त्यानंतर ना आता काय करायचंय, इथे मी दोन बीटच्या पुढची जी लेयर्स आहेत इथे तुम्हाला फक्त आता इथे त्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला इमेज जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे.
त्यानंतर ना बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे ॲड झालेलं आहे. तर तुम्ही तिन्हीच्या तिन्ही लेयर्सला इमेज जे आहे ते रिप्लेस करून टाकायचे. आता व्हिडिओच्या स्टार्टला येऊन हे जे आता तुम्ही ॲड केलेले लेयर्स आहेत मित्रांनो, हे ब्रशचे, तो सॉन्गच्या वरती एक एक करून अशा प्रकारे घ्यायचे. तर ही लेअर आहे ना, ही एक एकदा ग्रुपचं हे काय पण शॉर्ट होऊ शकतो. तर आता या ही ग्रुप जी आहे ती ही लेअर लई छोटी झाली आहे. तर पुढच्या लेअरवरती येऊन इथनं सुद्धा तुम्ही वाढवून घेतला ना तरी चालून जाईल मित्रांनो, टाइम ड्युरेशनची काही गरज नाही. तर बघू शकता आलेलं आहे. तर अशा प्रकारे खाली घ्यायचे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक वेळेस प्ले करून बघायचे. तर स्टेप टूचा पासवर्ड जो आहे तो फिफ्टी हा स्टेप टूचा पासवर्ड आहे मित्रांनो, पाच झिरो स्टेप टू पासवर्ड. तर आता हे लेयर्स खाली घेतल्यानंतर ना इथे बघू शकता मित्रांनो, आता लेयर्सला ग्लो इफेक्ट लागलेला आहे. तर हे दोन जी लेयर्स आहेत ग्लोचे लेयर्स आहेत. तर आता व्हिडिओच्या लास्टला येऊन हे एक नंबरची जी लेअर आहे मित्रांनो, या लेअरवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, ही लेयर्सची लेअर होती तर ते कट झालती. तर आता आपला लोगो ॲड करण्यासाठी स्टार्ट लिहून प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला एक लोगो ॲड करायचा आहे, नाहीतर टेक्स्टने बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे बनवू शकता, बघू. तर टाईप केल्यानंतर ना इथे मध्यभागी सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना फॉन्ट जो आहे तो आपल्या हिशोबानुसार ॲड करायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे बरोबर रिसायझिंग करून आपला कलर जो आहे तो कोणता हवा आहे तो सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथे लहान करायचं आपला लोगो. त्यानंतर ना व्हिडिओच्या एंडला यायचे, इथपर्यंत वाढवून घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इथे अशा प्रकारे सेट करून घ्यायचं एका कोपऱ्यात. तर बघू शकता आपला व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि स्टेप टूचा सॉरी स्टेप थ्रीचा पासवर्ड जो आहे तो सेवन्टी हा स्टेप थ्रीचा पासवर्ड आहे. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.